नमस्कार मंडळी, भाकरीच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल ईशाताई आता नवीन काय आहे, तर नवीन असं काही नाही आहे. तर ही आहे माझी मम्मी आणि माझी मम्मी बनवत होती भाकऱ्या. तर आमच्या गावच्या पद्धतीने, म्हणजे गावच्या म्हणजे सगळीकडेच अशीच पद्धत असते असं म्हणायला हरकत नाही. तर बहुतेक प्रकारनी भाकऱ्या बनवल्या जातात, जसं की पोलपाट लाटणा, कोण बनवतं दोन हाताने, कोण बनवतं एक हाताने, तर कोण बनवतं हातावरती थापून. तर त्यातली माझी मम्मी एका हाताने थापून बनवते. ह्या प्रकारचे माझ्या मम्मीला भाकऱ्या बनवता येतात. तर बघा अशा प्रकारे ती बनवते. तर मी प्रोसेस शेअर केली, कारण की बघा आपल्या आईंना सगळ्यांना मला असं वाटतं येतच असतील, पण आजकालच्या मुलींना भाकऱ्या लई मुश्किल आहेत, म्हणजे त्यांना येत नाही बनवता, तर त्यांना शिकायला पण खूप वेळ लागतो. जसं की मी मी पण आता माझ्या मम्मीकडून भाकऱ्या शिकते, कारण की माझं पण बरंचसं असं छोटंसं एक ड्रीम आहे की मम्मीसारख्या भाकऱ्या मला आल्या पाहिजे, कारण की माझ्या मम्मीच्या भाकऱ्या फाटत नाही आणि जरी त्या फाटल्या ना साईडनी तरी ती बरोबर त्यांना जॉईन करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या भाकऱ्या खूप अप्रतिम फुलतात आणि पांढऱ्या शुभ्र होतात. तर एक प्रोसेस करावी लागते त्यासाठी. तर पीठ दळतो ना आपण तांदळाचं, तेव्हा ते तांदळाच्या पिठावरती दळावं लागतं. जर ते गव्हाच्या पिठावर दळलं ना तर तुमच्या भाकऱ्या ब्राऊन होतात. म्हणून पांढऱ्या शुभ्र भाकऱ्यांसाठी ही खातिरदारी नक्कीच करा. जर तुमच्या भाकऱ्या पांढऱ्या शुभ्र करायच्या असतील तुम्हाला तर आमच्यासारख्या. तर बघा मम्मी कशी करते आणि पीठ मळते. ह्या प्रोसेसलाच मला वाटते तीन ते चार मिनटं तिची लागली आहेत, एवढं तिने पीठ मळून मळून घेतलेलं आहे. तर ती प्रोसेस जर आपण स्किप केली, जर भाकऱ्या बनवताना भाकरीचा बेसच चांगला नसेल तर तुमची भाकरी कशी चांगली होईल.
Two thousand years later.
तर बराच वेळ पीठ मळून झाल्यानंतर तिने घेतली आहे भाकरी थापण्यासाठी. तर बघा एवढूशा एवढूसा गोळा घेतला आहे तिने भाकरी थापण्यासाठी. तर अशा प्रकारे थोडं पीठ सारून घेते खालच्या साईडला भाकरीच्या आणि थोडा पीठ भाकरीच्या गोळ्यावरती पण टाकते आणि मग ती सुरुवात करते भाकरी थापण्यासाठी. तर बघा असं एकदम सॉफ्टली तिचं काम आहे. पटकन तिने गोळा घेतला, पीठ मळलं, ते भाकरी थापायला सुरुवात केली. एकीकडे तवा तापत ठेवलं. तर थोडीशी मेहनत आहे भाकरीला, पण मला असं वाटते चपाती बेस्ट आहे. पटकन आपलं ते पीठ मळलं दोन मिनटामध्ये की लगेच चपाती लाटली, भाजली की झालं काम. तसं भाकरीचं नसतं, भाकरीला थोडी प्रोसेस एक्स्ट्राची असते, कारण भाकरीचे दोन प्रकार असतात. एक उतवणी प्रक एक उतवणीचा प्रकार असतो आणि एक थंड पाण्याची भाकरी असते. तर थंड पाण्याच्या भाकरीच्या मला असं वाटते ज्या बनवतो त्या कडक होतात आणि ज्या गरम पाण्याच्या भाकऱ्या असतात ना त्या सॉफ्ट होतात. तर आत्ता पण माझ्या मम्मीने गरम पाण्याच्या म्हणजे उतवणीच्या भाकऱ्या बनवल्या आहेत. तर बघा अशा प्रकारे तिने तव्यावर जी भाकरी टाकली आहे तर तिला आता ती एक साईडने पाणी लावून घेते. आणि मम्मी या तवा भरून भरून भाकऱ्या बनवते बरं का, एवढ्या मोठ्या मोठ्या माझ्या मम्मीला भाकऱ्या बनवता येतात, पण तिने व्हिडिओसाठी थोडी छोटी केली आहे. आणि बघा तिने एक मिनटं तशीच ठेवली पाणी लावल्यानंतर आणि तिने छान अशी पलटून घेतली आहे. आणि ही भाकरी जी माझी आता मम्मी पलटते आता, तर आत्ताच मेन गेम चेंज होतो या भाकरीचा.
रुको जरा, सबर करो.
तर तुम्ही म्हणाल गेम चेंज होतो म्हणजे काय होतं नक्की? तर गेम चेंज होतो म्हणजे जी भाकरी फुलते ना, ओ my God, म्हणजे अशी भाकरी पाहिजे. तर गरम गरम सर्व केली कोणी तुम्हाला भाजीसोबत, चटणीसोबत, कांदा मिरचीसोबत, अरे बापरे, तुम्ही चार खाल्ल्याशिवाय उठणार नाही. तर अशा प्रकारे माझी मम्मी भाकऱ्या बनवते आणि तिच्या अशा छान पद्धतीने फुलतात. तर तुम्ही पण या प्रोसेस केला तर नक्की तुमची पण अशीच होणार आहे. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you so much. छोटासा ब्लॉग होता, तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.